जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नागपूर वनरक्षक भरती संदर्भात अपडेट. तर बघा मित्रांनो, नागपूर वन विभाग भरतीमध्ये एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी जे ग्राउंड झालं होतं त्यामध्ये खूप मुलांच्या तक्रारी आल्या होत्या की त्यांना वेळेवर सोडण्यात नाही आलं वगैरे वगैरे, आणि त्या सर्व तक्रारींमुळे नागपूर वन विभागाने त्यांना पुन्हा एक संधी देण्याचा विचार केला आहे. आणि ज्या उमेदवारांचं ग्राउंड हे एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी झालं होतं त्यांना एकदा पुन्हा धावण्याची संधी देण्यात येणार आहे. आणि जे कोणी उमेदवार असतील आपले मित्र मैत्रीण कोणी, तर त्यांना तुम्ही सांगायचं आहे. आणि ज्यांचं ग्राउंड कमी आलं होतं त्यांना पुन्हा एक संधी भेटणार आहे. तर चला आपण बघूयात त्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे. तर बघा मित्रांनो, एकवीस फेब्रुवारी आणि बावीस फेब्रुवारी रोजी ज्या महिला आणि पुरुष उमेदवारांनी बॅच उशिरा सोडण्यात आली होती अशा उमेदवारांना पुनश्च धाव चाचणीची संधी देण्यात येणार आहे. आता बघा मित्रांनो, यात महत्त्वाचा काय मुद्दा आहे. आता ज्यांचं ग्राउंड बेस्ट आलेलं आहे त्या दिवशी त्यांना पुन्हा जाण्याची गरज नाही. ज्या उमेदवारांना असं वाटतंय का आपल्यासोबत अन्याय झाला आहे किंवा ते धावू शकले नाही काही कारणास्तव, तर त्यांनी त्यांना वाटत असेल की आपण जाऊन चांगल्या प्रकारे ग्राउंड देऊ शकतो पुन्हा एकदा, तर त्यांनी नक्कीच जायचं आहे तिथे. आणि ज्या उमेदवारांना वाटतं आहे की आपलं ग्राउंड आपण बेस्ट दिलेलं आहे, यापेक्षा आपण बेस्ट नाही देऊ शकत, त्यांचा वेळ हा तोच पूर्वीचा धरला जाणार आहे. त्यामुळे त्यांना काही गरज नाही आहे ईमेल वगैरे करायची. तर त्यासाठी बघा काय करावं लागणार आहे आपल्याला. सर्वप्रथम म्हणजे आता ज्यांना पुन्हा ग्राउंड द्यायचं आहे एकवीस आणि बावीस नोव्हेंबरसाठी फक्त आहे. त्यानंतर तेवीस ते सव्वीस नोव्हेंबरमध्ये ज्यांचं ग्राउंड झालं त्यांना ही संधी नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जे उमेदवार एकवीस ते सव्वीस ह्या नागपूरच्या पूर्ण वनविभाग भरतीमध्ये जे गैरहजर होते, म्हणजे ते ग्राउंडला गेलेच नाही, असे उमेदवारसुद्धा पुन्हा रनिंगला तिथे जाऊ शकतात. त्यांनासुद्धा ईमेल करायचा आहे. तर आपण बघूयात तो कसा करायचा आहे. तर बघा मित्रांनो, ईमेल करताना बघा सर्वप्रथम आता कसं ईमेल करायचं वगैरे आपण आता बघणार आहोत. आणि ग्राउंड कोठे होणार आहेत हे बघा, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या.
स्कॅन करायचं आहे क्यू आर कोड, तिथे तुमचं फिजिकल होणार आहे. तर आपण बघू का ईमेल कसा करायचा त्यासाठी. तर बघा, सर्वात प्रथम एकवीस आणि बावीस रोजी ग्राउंड पुन्हा ज्यांना द्यायचं आहे त्यांच्यासाठी मेल कसा करावा. तर बघा, हे जे ईमेल I D आहे रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस dot Nagpur circle at the rate Gmail dot com, या ईमेल I डीवर तुम्हाला एक मेल करायचा आहे. तर तो तुम्ही कशा प्रकारे करू शकतात बघा, असं करायचं आहे तुम्हाला. विषय सब्जेक्टमध्ये टाकायचा आहे चार मार्च रोजी ग्राउंड करण्यासाठी संधी मिळावी म्हणून, आणि पहिले मी तुमचं नाव टाकायचं आहे. माझे ग्राउंड एकवीस ज्या एकवीस किंवा बावीस तारखेला झाले होते, तर धाव चाचणी वेळेस घेण्यात आली नसल्यामुळे मला चार मार्च रोजी परत धावण्याची संधी मिळण्यात यावी यासाठी. आणि तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा सिरियल नंबर टाकायचा आहे जो तो लिस्टमध्ये आहे तो. त्यानंतर चेस्ट नंबर तुमच्या लक्षात असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मेरिट नंबर किंवा हा जो तुमचा सिरियल नंबर आहे एफ ओ जी आणि तो समोरचा डिजिट होता तो पूर्ण तुम्हाला टाकायचा आहे, दोन्हीपैकी एक हा लागणारच आहे. आणि तुम्हाला तो सेंड करायचा आहे. आणि काळजीपूर्वक मेल सेंड झाला का नाही ते बघायचं आहे, ब्लँक मेल सेंड करू नका, ठीक आहे. आणि जे उमेदवार गैरहजर आहेत त्यांनीसुद्धा याच प्रकारे मेल करायचा आहे धावण्यासाठी संधी मिळावी म्हणून, आणि त्यांचीसुद्धा रनिंग ही होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ज्या उमेदवारांना संधी मिळाली त्यांनी या संधीचं सोनं करायचं आहे आणि आपला रिझल्ट बदलण्याची पूर्ण ताकदीने प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला रनिंगसाठी ऑल the best, शुभेच्छा. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.